राज्यभरामध्ये आज दिवाळीचा उत्साह पाहायला मिळतोय राजकीय नेते देखील आपल्या कुटुंबासह फटाके खरेदीसाठी फटाका मार्केटला पोहोचले खर तर आज दिवाळी आहे दिवाळीनंतर खऱ्या अर्थानं राजकीय फटाके फुटायला सुरुवात होणार आहे तत्पूर्वी राजकीय नेते पदाधिकारी जे आहेत ते सध्या दिवाळीचे फटाके फोडत आहेत मात्र काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यावेळी हेच नेते जे आहेत ते राजकीय फटाके फोडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे माझ्यासोबत शिवसेना आमदार अर्जुन खोतकर आहेत ते त्यांच्या कुटुंबासह नातवांडासह फटाके खरेदीसाठी आलेले भाऊ काही असलं तरी नातवां नातवांचा आग्रह म्हणजे नाकारता येत नाही यावेळेस लागत अर्थात शंभर टक्के मी लहानपणी हो की माणसाचा जीव मुलापेक्षा नातवा जास्त असतो त्यावेळेस मला ते खरं वाटत नव्हतं आता हे तीन तीन नातव झाले ना आता खरं वाटतं की पुढच्या मुलापेक्षा जास्त जीव या नातवांना मध्ये या ठिकाणी असतो खरं तो तुम्ही जो विषय घेतला या ठिकाणी फटाक्याचा तर मी सर्वप्रथम आमच्या सर्व जनतेला दिपाळी आणि पाडव्याच्या मनपूरक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो गेले दोन चार वर्ष मी सातत्याने फटाके घेण्यास दोन तीन वर्ष हे नातवंड मला आग्रह करतात आणि त्यामुळे मला फटाके घेण्यासाठी यावं लागतं आणि त्यांचा आग्रह नातवंडा कोणाचा आग्रह म्हणू शकतो माणूस तो, तो नातवंडाचा आग्रह माणूस मोडू शकत नाही भाऊ खर तर आजचा दिवस दिवाळीचे फटाके फोडण्याचा आहे काही दिवसातच राजकीय फटाके फुटणार आहे त्याच दिवाळीपूर्वीच जालन्यात महायुतीमध्ये फटाके फुटायला सुरुवात झाली आहे एकीकडे तुमचे जे मित्र पक्ष ते मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत देतात नाही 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 ज्याला अधिकार आहे ते बोलले तर ठीक आहे अधिकार कोणाला आहे अधिकार नारायण कुशेला बबन लोणीकरला भास्कर दानवेला अधिकार कोणाला आहे राजवत दानवेला ज्यांना अधिकार आहे त्यांनी बोलावं ज्यांना अधिकार नाही त्यांनी त्याच्या बोलण्याला काय अर्थ नाही स्पष्टपणे यांनी बोलावं की मैत्रीपूर्ण व्हावी आणि शेवटी अधिकार यांना बी आहे यांना बी हे जे नाव घेतले त्यांनाही मर्यादित अधिकार आहेत वरून पक्षप्रमुखाचा आदेश आल्यानंतर यांची हिंमत आहे का नाही म्हणायची शिवसेना म्हणून तुमची काय भूमिका नाही माझी बघा मतामध्ये विभागीने होऊ नये हा आमचा पराम्ख हेतू आहे आणि त्यांना खाज असेल तर मग त्यांची खाज मिटून टाकू त्याला काय विषय लागतो वो के खरीदी से के चील ने हो फटाके खरेदी करण्यासाठी काही राज्यातील प्रमुख नेत्यांची नावं घेतो त्यांना आपल्याला फटाक्याची उपमा द्यायची अर्थातच पहिलं नाव देवेंद्र फडणवीस जे की मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा एकनाथजी असतील किंवा अजितदादा असतील या सर्वांना मी सुतळी बॉम्ब आणि मोठा रॉकेट फटाका त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख करेल कारण की हे फक्त वाजतच नाही तर आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी वाजतात आणि कामाचा प्रभाव लोकांवरती टाकतात त्यामुळे त्यांना सुतळी सुत्रळी बॉम्बची देतो उद्धव ठाकरे अर्थात एक मोठं नाव जरी असतं तरी मी नाव ठेवणार नाही पण तो राज्यातलं मोठं नाव जरी तरी ज्या पद्धतीनं हा फटाका वाजायला पाहिजे होता जी अपेक्षा होती ती अपेक्षा काही या फटाक्याकडून पार पडली नाही राज ठाकरे हा राज ठाकरे स्फोटक फटाका आहे मोठा फटाका आहे काय प्रश्नच नाही तुमचे जुने सहकारी जे की रोज महाराष्ट्रामध्ये मीडिया सकाळी असतात संजय राऊत मी त्यांना भविष्यकरची उपमा दिलेली आहे हे भविष्यकर असं आहे की ते खरच कोणाला खेळलंच नाही अजून ते कोणासाठी आहे स्वतःच्या पक्षाला मातीत घालण्यासाठी का इतर पक्षाला मातीत घालण्यासाठी भुई ते स्वतःलाही अडचणीत आणतं आणि इतरालाही अडचणीत आणतं त्यामुळे त्यांना भुईचक्करची उपमा त्या ठिकाणी हे भुई बघा ते स्वतः स्वतःच फिरत ते स्थानिक नेत्याबद्दल काय नाही आता त्यांच्या बाती भेजलेल्या आहेत काही लोकांच्या खरं तर अर्जुन खोतकर होते ना आपण त्यांच्याशी निमित्त संवाद साधलेल्या स्थानिक नेत्यांवर प्रतिक्रिया देताना त्यांच्या वाती संपल्या असल्याची प्रतिक्रिया अर्जुन खोतकरांनी दिलेली आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका